नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. प्रिया दरवाजाच्या बाहेर अर्जुनचे माती लागलेले बुटाचे ठसे पाहते. प्रिया अर्जुनचे बूट हातात घेते आणि पाहू लागते. तेवढ्यात तिथे सायली येते. सायलीला पाहून प्रिया बोलते, मी या बुटाला धुवून लाग आणते, किती चिखल लागलाय हे बूट, असं बोलून ती निघून जायला लागते. पण मित्रांनो, तेवढ्यात सायली जी आहे ती प्रियाला थांबवते. सायली बोलते, त्यांच्या बुटाला कोणी हात लावलेला मला आवडणार नाही, ठेवते त्यांचे बूट तिथे, मलाही चालणार नाही त्यांच्या बुटाला इथे इथे हात लावल्यावर. प्रिया तिच्या रूममध्ये येते आणि साक्षीला कॉल करते. प्रिया बोलते, काल तुझ्या घरी चोरी झाल्यानंतर तू तुझ्या खोलीचा फोटो पाठवलाय, त्या फोटोमध्ये जमिनीवर एक बुटाचा ठसा उमटला होता बघ, तसेच ठसे आमच्या घराच्या बाहेर उमटले होते. म्हणजे चोर दुसरा तिसरा कोणी नसून जो आहे तो अर्जुनच आहे. आता प्रिया हे सगळं फोनवर बोलते तेव्हा सायली हे गपचूप ऐकत असते. येणाऱ्या भागात सायली आता प्रियाला फरफटत घरातल्या सर्वांसमोर घेऊन जाणार आहे आणि प्रियाचे सर्व कट कारस्थान सगळ्यांसमोर सांगणार आहे. तेव्हा घरातले प्रियाला काय शिक्षा देणार हे पाहणं खूप रंजक असणार आहे मित्रांनो. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.